नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये स्वागत आहे. काल आपण पाहिलेलं आहे की पाठोपाठ कसं अर्जुनने बऱ्याचशा केसेस जिंकल्या आहेत. हरीशची केस आणि आता सायलीलाही सोडवलं आहे. आता इकडे तन्वी जी आहे ती नागराज यांना घडलेला सगळा किस्सा सांगत आहे की तिने किडनॅपिंग कशी घडवून आणली होती. सो सकाळी जेव्हा सायली कुसुमला भेटायला त्या दिवशी निघाली होती, त्यानंतर ती कुठल्या चौकात येणार हे तिला चांगलंच माहिती असतं आणि त्याचाच फायदा घेऊन ती हे सगळा प्लॅन करते आणि त्या दिवशी त्या गुंडांना प्लांट करते. ती त्या गुंडांना त्या मुलाला तिथे कोहळीकर चौकामध्ये घेऊन यायला सांगते आणि बरोबर सायली यायच्या अगोदर त्याच्या समोर जिथे C C T V camera आहे तिथे त्या मुलाला रडत सोडायला सांगते. आणि हे पाहून सायली ऑब्व्हियसली मदत करणार हे तन्वीला माहिती होतं आणि ती त्याचाच फायदा घेते. त्या मुलाला बघून सायली त्या मुलाला बोलायला जाते, तो का रडत आहे हे विचारायला जाते आणि ती त्याला बिस्किटही खायला देते, ज्यामुळे तो शांत होईल. कारण तिला असं वाटत असतं की तो मुलगा त्याच्या पॅरेंट्सपासनं चुकलेला आहे, परंतु तिला माहितीच नसतं की हा सगळा प्लॅन केलेला आहे तिला फसवण्यासाठी. त्यामुळे ती त्या मुलाला बाजूला जी फेरीवाली गाडी आहे त्यांच्याकडे जो रस आहे किंवा ज्यूस आहे ते प्यायला घेऊन जाते आणि त्या मावशींना म्हणते की या मुलाला ज्यूस प्यायला द्या. आणि त्या मावशींना हेही विचारते की हा मुलगा कोण आहे, तुम्हाला माहिती आहे का? बहुतेक हा चुकला आहे असं वाटत आहे, हा खूप घाबरलेला आहे, असं वाटत आहे की हा हरवला आहे म्हणून तो काहीही बोलत नाहीये. त्यावर त्या फेरीवाल्या मावशी म्हणतात की मला यातलं काहीही माहिती नाही. त्यानंतर प्रिया त्या दोन गुंडांना परत जायला सांगते आणि त्या मुलाला तिथून घेऊन जायला सांगते. त्याप्रमाणे ते मुलं जी गुंड असतात त्या मुलाला येऊन असं घेऊन जातात की ते त्याला ओळखतात आणि म्हणतात की अरे तुझी आई तर तिकडे वाट पाहत आहे. म्हणजे सायलीला वाटायला पाहिजे की तो मुलगा सुखरूप त्याच्या घरी जात आहे आणि त्यांचा प्लॅन सक्सेसफुल होईल. त्यानंतर सायली त्या फेरीवाल्या मावशींना पैसे देते आणि तिथून निघून जाते. त्यानंतर तन्वी जी आहे ती त्या गुंडांना फोन करून म्हणते की तुम्ही काम अगदी परफेक्ट केलं आहे, आता त्या मुलाला लपून ठेवा आणि त्याच्या पॅरेंट्सना सांगा की सायलीने त्यांना त्या मुलाला पळवून नेलं आहे आणि जे C C T V footage जे आहे ते पोलिसांना द्या.
त्यावर ते गुंड तिला पैसे मागतात, तर तन्वी सांगते की तुला पैसे महिपत शिखरे देईल, कारण मी फक्त प्लॅन करते आणि फायनान्स महिपत शिखरे करते. ही सगळी स्टोरी ती नागराज यांना सांगते आणि ती म्हणते की त्या मुलाला आपल्याला आठ ते दहा दिवस लपवून ठेवायचं होतं आणि सायलीला एका दिवसात आपल्याला बाहेर काढायची नव्हती, पण तुम्ही माती केली. आपल्याला तिला जन्माची अद्दल घडवायची होती, पण तुम्हाला ते साधंही जमलं नाही. त्यावर महिपत शिखरे तिला खूप ऐकवतो आणि म्हणतो की तू जास्त बडबड करू नको, त्या मुलाला अशाच ठिकाणी लपवायला पाहिजे होतं जिथे माझं नाव आलं नाही पाहिजे. तिला मी पैसेही दिले होते फेरीवाल्या बाईला, पण ती ऐन टायमाला वळली, त्यात मी काय करणार. त्यानंतर तिला अश्विनचा फोन येतो, कारण त्यांचा प्लॅन ठरलेला असतो की एक तासानंतर ती भेटणार आहे, पण ती विसरलेली असते. त्यावर अश्विन तिला म्हणतो, तन्वी तू कुठं आहेस? आपण एकत्र घरी जाणार होतो, तू कुठे आहेस? कॅफेच्या बाहेर मी बराच वेळापासून वाट पाहत आहे. तर तन्वी म्हणते, मी पोहोचतच आहे पाच मिनिटांमध्ये. अश्विन म्हणतो, पटकन ये, मला आज लवकर घरी पोचवायचं आहे. दादा स्ट्रेसमध्ये होता माहिती आहे ना तुला, आणि घरातलं वातावरण नॉर्मल आहे की नाही पाहावं लागेल, आणि एमर्जन्सीमुळे मुळे मला बाहेर पडावं लागलं. त्यावर तन्वी म्हणते की माझ्या दोन लाडक्या मैत्रिणीशी गप्पा मारण्यात वेळ निघून गेला, पण मी आता लगेच येते. त्यानंतर नागराज म्हणतो, आता तू लाडक्या नवऱ्याकडे जाणार का? त्यावर तन्वी म्हणते, बिनकामाच्या मैत्रिणींपेक्षा माझा नवरा परवडला, निदान तो कामी तरी येतो, सुभेदारांच्या समोर ढाल बनून उभा राहतो तो माझ्यासाठी, तुमच्यासाठी मी त्याला नाराज नाही करू शकत, असं म्हणून ती तिथून निघून जाते आणि अश्विनला भेटायला जाते. यावर महिपत शिखरे म्हणतो, नागराज शेठ एक दिवस हिची ढाल आहे ना, ही हिलाच प प्रॉब्लेम करेल. इकडे अर्जुन सकाळी झोपेतनं उठतो आणि सायली बाजूला नाहीये हे पाहून घाबरून जातो, कारण कालच्या इन्सिडंटमुळे त्याला सायली डोळ्यासमोरच हवी असते. तेवढ्यात सायली बाथरूममधनं बाहेर येते आणि त्याला म्हणते, काय झालं, एवढ्या का हाका मारत आहात तुम्ही? त्यावर अर्जुन तिला विचारतो की तू कुठे गेली होतीस? उठल्यानंतर सगळ्यात आधी मला तुझा चेहरा पाहायचा होता. त्यावर सायली म्हणते, तुम्हाला काय वाटलं की पोलीस परत घेऊन गेले का? त्यावर अर्जुन म्हणतो की अशी मस्करी परत करू नकोस. सायली म्हणते, मी तुम्हाला वचन दिलं आहे की मी कुठेही जाणार नाही आणि तुमची बायको वचन पाळण्यात किती कट्टर आहे तुम्हाला माहिती आहे ना?
त्यावर त्यावर अर्जुन तिला म्हणतो की माझ्या जागी जर तू असतीस तिथे तर तुझा तुलाही कळालं असतं की माझी हालत जी झाली आहे ती का झाली आहे. त्यावर सायली म्हणते बरोबर आहे आणि खाली चला असं म्हणून सगळे खाली जातात. इकडे सगळे खाली चहा पित आहेत, कॉफी पित आहेत. त्यावर तन्वी जी आहे नवीन टॉपिक उघडून काढते आणि म्हणते तू जेलमधनं सुटून आलीस हे खरंच खूप छान झालं हं, पण तुला काय वाटतं की सुभेदारांच्या सुनेनी असं रस्त्यावर कोणालाही मदत करणं शोभतं का? त्यामुळे काय काय प्रॉब्लेम्स होतात ते आपण पाहिलेलंच आहे. एव्हाना तुला हे सगळं कळायला पाहिजे होतं. त्यावर अर्जुन म्हणतो रस्त्यावर रडत असलेल्या लहान मुलाला मदत करणं हे सुभेदारांच्या सुनेला शोभत नाही तर मग काय शोभतं? घरात भांडणं लावणं शोभतं का? यावर तन्वी परत म्हणायला जाते की हे बघ अर्जुन, पण तिला प्रतापराव जे असतात ते थांबवतात आणि म्हणतात की कोणाला जर मदतीची गरज हवी असेल तर ती आपण करायलाच हवी. आणि सुभेदारांच्या घरातले सगळेच जण एकमेकांना किंवा बाहेरच्यांना मदत करतात. यावर तन्वी म्हणायला जाते हो मला हे सगळं मान्यच आहे, परंतु असे घाणेरडे आरोप केले गेले तर चिखल तर सुभेदारांच्या नावावरच उडणार ना. अर्जुन म्हणतो कोणावर चिखल उडला हे महत्त्वाचं नाही, कोणी उडवला हे महत्त्वाचं आहे आणि हे मी शोधूनच काढणार आहे. सायलीला यात अडकवण्यात आलेलं आहे आणि हे मला चांगलंच माहिती आहे. त्यानंतर अर्जुन म्हणतो हे कोणी केलेलं आहे हे मी शोधूनच काढणार आहे, त्यामुळे कोणीही काळजी करू नका. हे ऐकल्यानंतर तन्वीचा चेहरा पाहण्यासारखा होतो. प्रतापराव म्हणतात अर्जुन पुरे कर आता. अरे सायलीच्या बाबतीत जे घडलं याला एक वाईट स्वप्न समजूया आणि विसरून पुढे जाऊया ना. त्यावर तन्वी म्हणते पण बाबा. त्यानंतर कल्पना तन्वीला अडवते आणि म्हणते या मुलीचा यात हात नाही आहे हे सिद्ध झाल्यानंतरच पोलिसांनी सोडलं आहे ना. हे ऐकून सगळ्यांना शॉक होतो की कल्पना तिची साईड कशी काय घेत आहे. त्यावर ती पुढे म्हणते बाकी काहीही असो, ती मुलांना पळवत असेल यावर माझाही विश्वास नाहीये. हे ऐकून तिला खूप आनंद होतो सायलीला आणि कल्पना म्हणते आता हा विषय आपण बंद करूया.
त्यानंतर अर्जुनलाही खूप चांगलं वाटतं, कारण कल्पनाने सायलीची पहिल्यांदा बाजू घेतलेली असते. त्यानंतर सायली कल्पनाला विचारते, आई नाश्त्याला काय बनवू? त्यानंतर कल्पना म्हणते की नको, काहीही नको बनवू. त्यानंतर अश्विन म्हणतो, आई तू आम्हाला उपाशी ठेवणार आहेस का? तर कल्पना म्हणते, नाही रे, आज माझा आणि पूर्णा आईंचा भागवत एकादशीचा उपवास आहे ना, म्हणूनच तर पूर्णा आई मंदिरामध्ये गेल्या आहेत. बरं मला सांगा, तुम्ही कोणी हा उपवास करणार आहात का? त्यावर कोणीच रेडी होत नाही. सगळेजण म्हणतात मी नाही, मी नाही. पण सायली म्हणते, आई माझा दरवर्षी भागवत एकादशीचा उपवास असतो आणि तोही निर्जळी असतो. आणि म्हणते, पण मी तुमच्यासाठी साबुदाणा भिजत घातलेला आहे, तर तो मी करेन. त्यावर प्रतापराव म्हणतात, तू निर्जळी उपवास करणार आहेस का? तुला अजूनही वीकनेस आहे, तुला जमणार आहे का उपवास? पण सायली म्हणते, मी बरी आहे आता, असं म्हणून म्हणते मी उपवास करणार. त्यानंतर प्रतापराव म्हणतात, उत्तम, मग तू करू शकते. तर ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी करू दे, त्या निमित्ताने आपल्यालाही साबुदाणा खिचडी मिळेल. यावर अर्जुन म्हणतो की चालेल, डन. आणि अशा प्रकारे सगळे रेडी होतात. आणि त्यानंतर तन्वी म्हणते की माझा पण उपवास आहे. तिला सगळ्यांच्या गुड बुक्समध्ये यायचं असतं, त्यामुळं ती म्हणते की मी कालच ठरवलं होतं की मी उपवास करणार म्हणून, आता मी सुभेदारांची सून आहे, तर म्हणून मला हा उपवास करायचा आहे. पूर्ण आजींनाही बरं वाटेल. त्यावर सायली म्हणते, मी खिचडी करायला घेते आणि आई तुमच्यासाठी, पूर्ण आजीसाठी आणि तन्वीसाठी काही उपवासाचं वेगळं करून ठेवू का? तेवढ्यामध्ये जी आहे सगळ्यांची बहीण जी आहे ती येते आणि म्हणते, मी उपवास करणार नाही आणि मी भरपेट खाणार आहे. आणि हे कोणाचा आवाज आहे हे ऐकून सगळेच पाठीमागं बघतात आणि खूप जास्त खुश होतात, कारण दरवाजामध्ये कोण आलेला आहे हे पाहून त्यांना आनंद होतो. त्यांची अस्मिताताई आलेली असते. ती खूप दिवसानंतर तिच्या सासरवरनं आलेली असते, त्यामुळे सगळ्यांना खूप जास्त आनंद होतो आणि सगळेजण जाऊन तिला गळ्याला पडतात. एका पाठोपाठ एक, अगोदर कल्पना, त्यानंतर प्रतापराव, असंच. त्यानंतर इकडे नागराज जे आहे तो म्हणत असतो की प्रतिमा वहिनींना गोळ्या देणं बंद झाल्या आहेत, प्रिया होती तेव्हा बरोबर द्यायची, पण त्यामुळं त्यांचा मेंदू तरतरीत होत आहे, त्यांना आठवत आहे.
आणि त्यांच्याकडे शेवटची गोळी राहिलेली असते. तर ते एका ग्लासमध्ये गरम असलेलं दूध घेतात आणि त्यांच्याकडे असलेली जी गोळी आहे ती त्यामध्ये टाकतात आणि चमच्याने ते मिक्स करत असतात. तेवढ्यात त्यांची बायको जी आहे ते तिथे येते, पण तिने त्या गोळ्या टाकलेल्या पाहिलेल्या नसतात. पण नागराज यांना वाटतं की तिने पाहिलं की काय. त्यावर तो गडबडतो आणि म्हणतो की काय झालं. त्यावर त्याची बायको म्हणते, माझा तर या सगळ्यांवर विश्वासच बसत नाहीये. नागराजला वाटतं आज मी पकडलो गेलो आहे. तर ती म्हणते की माझा नवरा चक्क स्वयंपाकघरात दिसत आहे. नागराजला थोडंसं हायसं वाटतं, कारण तिला हे कळालेलं नसतं आणि ती फक्त मी किचनमध्ये आहे म्हणून असं म्हणत आहे. तो म्हणतो, वेडी ग वेडी, मला वाटलं असं म्हणून नंतर तो तिला असं सांगतो की प्रतिमा वहिनी ना आत्ता सध्या खूप अपसेट असते, म्हणून म्हटलं त्यांना गरमागरम दूध द्यावं. मी तुला बघायला आलो होतो पण तू रूममध्ये नव्हतो. तर ती सांगते मी मागच्या घरात होतो. तर ती न नागराज तिला म्हणतात की हे दूध नेऊन तू वहिनींना दे. पण ती म्हणते की एवढी काळजी करत आहात तर तुम्हीच नेऊन द्या. पण तो म्हणतो की नाही, तूच दे, कारण वहिनींचे मूड स्विंग्स जे आहेत ते तूच व्यवस्थित सांभाळू शकते, असं म्हणून ते तिला दूध घेऊन पाठवून देतात. इकडे अस्मिताला मिळून सगळे खुश असतात. प्रियाही खूप खुश असते. त्यावर अर्जुन म्हणतो, आधी सांगायचं ना, मी एअरपोर्टवरती गाडी पाठवली असती. त्यावर अश्विन म्हणतो की अस्मिताताईंना विदेश दौरा चांगलाच मानवलेला दिसतोय. त्यावर अस्मिता अश्विनला चांगलंच ऐकवते, म्हणते बहीण नसताना तू लग्न कसं काय केलंस. त्यावर अश्विन म्हणतो, व्हिडिओ कॉलवरती तर तू चांगलं बोलत होतीस, आता काय झालं. त्यावर अस्मिता म्हणते, मला समोरासमोर तुला ऐकवायचं होतं. पण अश्विन सॉरी म्हणतो आणि म्हणतो किती घाईत झालं तुला माहिती आहे ना, आणि चल तुला माफ केलं आणि माझ्या लाडक्या तन्वीशी तू लग्न केलं आहे त्यामुळं मी तुला माफ करते आणि माझ्या एका तरी भावाने चांगल्या मुलीशी लग्न केलं आहे यातच मला आनंद आहे. यावर प्रिया तिला म्हणते, मला असं झालं होतं की कधी एकदा तुला भेटते आणि फायनली आपण भेटलो आणि तू इतकं मोठं सरप्राईज देशील असं वाटलं नव्हतं मला. त्यावर अस्मिता म्हणते, तुम्हाला खूप सारे सरप्राईज मिळणार आहेत आणि खूप सारे गिफ्ट्स मी घेऊन आलेली आहे, असं म्हणून सगळेजण जाऊन सोफा सेटवर बसतात आणि ती म्हणते की तू वहिनी बनून आल्याचा आनंद आपण गिफ्ट्स ओपन करूनच करूया. आणि ती विचारते की आजी कुठं आहे? त्यावर कल्पना सांगते की आजी जी आहे मंदिरात गेली आहे, भागवत एकादशी आहे म्हणून. त्यावर प्रतापराव तिला विचारतात की तुझं लगेज कुठं आहे? तर ती सांगते माझं लगेज मी अगोदर घरी गेले, तिथे सामान ठेवलं, कारण मी तिथेच राहणार आहे ना. हे ऐकून सगळ्यांना शॉक होतो की अस्मिता कधीपासनं सासरी राहणार लागली आणि सगळे हसायला लागतात आणि शॉकमध्ये जातात. सगळेजण तिची खिल्ली उडवत असतात. आणि अर्जुन म्हणतो की मला चक्कर येत आहे हे सगळं ऐकून, मला पाणी द्या कोणीतरी. आणि सगळेजण हसायला लागतात. आणि ती म्हणते की माझा जो नवरा आहे तर त्यांनी म्हटला, सचिन म्हटला की मा तिथे आई बाबा एकटेच असतात तर त्यांच्यासोबत राहा. तर कल्पना म्हणते जावई बापू नाही आले का? तर अस्मिता म्हणते जाऊ का मी वापस? आणि परत ते सगळे मजाक मस्ती करत असतात. त्यानंतर जे आहे सायली अस्मिताताईंना म्हणते, अस्मिताताई खरंच तुम्ही आल्यामुळं मला खूप छान वाटलं. पण अस्मिता हे सगळं तिचं बोलणं इग्नोर करते. सायली म्हणते सगळ्यांना किती आनंद झाला आहे बघा ना. त्यानंतर अस्मिता इग्नोर करत प्रियाला म्हणते की तुझा कोर्स कसा चालू आहे आणि तुझी एक्झाम वगैरे कशी